गेल्या अनेक वर्षापासून भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या माध्यमातून मुरबाड आणि कल्याण या दरम्यान चांगला रस्ता तयार व्हावा, महामार्ग तयार व्हावा, रस्त्यावरचे खड्डे बुजवावेत, लोकांना चांगल्या दर्जाचा रस्ता मिळावा म्हणून प्रयत्न केले जात होते. खरं तर शेवटच्या टप्प्यामध्ये आता हा महामार्ग आहे, कामं चालू आहेत. भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या प्रयत्नांची दखल प्रशासनाने खऱ्या अर्थाने घेतली आणि गेल्या 3 ते 4 वर्षांचा माझा संघर्ष आज मुरबाड आणि कल्याण यांना जोडणारा हायवे आपण बघू शकता. अगोदरचा रस्ता कसा होता त्याबाबतसुद्धा वारंवार खड्ड्यामध्ये झाडं लावणं, आंदोलन करणं, राष्ट्रीय महामार्गाच्या प्रशासनाचा निषेध करणं असे अनेक वेळेला मी प्रयत्न केले होते. एक मी छोटा कार्यकर्ता आहे, परंतु मुरबाड विधानसभा मतदारसंघासाठी काम करतो आहे आणि आज मुरबाड कल्याणकरांना खऱ्या अर्थाने कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त अंतर पार करण्याची संधी मिळणार आहे. भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या प्रयत्नाने आता कल्याण मुरबाड तालुक्यातल्या नागरिकांना एक दर्जेदार असा राष्ट्रीय महामार्ग मिळणार आहे. याबाबत आणखी काही अडचणी असतील, समस्या असतील तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा माझा प्रयत्न सुरू आहे. मुरबाड विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना चांगल्या दर्जाचा महामार्ग खऱ्या अर्थाने आज उपलब्ध करून दिला जातोय, म्हणून नागरिक मला स्वतः फोन करून माझे आभार मानत आहेत, माझं अभिनंदन करत आहेत.